नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स विथ तौफिक या आपल्या मायबोली मराठी यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, थोड्या काही टेक्निकल कारणास्तव आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. मी माफी मागतो तुमची, पण तुम्हाला याच्या पुढे असं होणार नाही याची हमी देतो. बघा, रेग्युलर बेसिसवर तुमचे अपडेट्स जे आहेत आपल्या चॅनलवर योजना, त्याचप्रमाणे काही नवनवीन भरती येत असतात, त्याबद्दलच्या अपडेट्स आपण देत असतो, येत असतील आणि येत राहतील सुद्धा याच्या पुढे. तर बघा मित्रांनो, आपण सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी आली आहे त्याबद्दलची माहिती संपूर्ण घेणार आहे. माझ्या शेतकरी बांधवांसाठी PM Kisan Yojana, बरोबर, PM Kisan Yojana, PM Kisan योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता रखडला होता आणि या तारखेला जमा होईल असं सांगण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, काय सांगितलेलं आहे हे आपण या व्हिडिओत पूर्णपणे सांगणार आहे, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, नाहीतर ती कंप्लीट जी अपडेट आहे ती तुम्हाला समजणार नाही. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया व्हिडिओमध्ये पूर्ण काय सांगितलंय. बघा काय म्हटलेलं आहे, PM Kisan योजनेचा जो 21वा हप्ता आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरलेली जी PM Kisan Samman Nidhi Yojana आहे ती पुन्हा एकदा अशी चर्चेत आलेली आहे. नुकताच या योजनेचा 20वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमाही झालेला आहे. 2 ऑगस्ट रोजी काय सांगितलं होतं, देशातील जवळपास 9.7 कोटी शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळालेला होता. हा हप्ता प्रत्यक्षात कधी जून महिन्यात येणे अपेक्षित होते, मात्र काय झालेलं आहे मित्रांनो बघा, काही तांत्रिक कारणामुळे तो थोडा वेळ लागत आहे, बरोबर. तर पुढं काय म्हणले बघा, त्यामध्ये PM Kisan Yojana काय आहे याबद्दलची आपण तत्पूर्वी एक चांगली माहिती घेऊया त्याबद्दलची. बघा काय म्हणलेलं आहे, केंद्र सरकारने 2019 मध्ये शेतकऱ्यांच्या मदतीसाठी PM Kisan Samman Nidhi Yojana ही सुरू केली होती. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी काय होतं, 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. हे पैसे 3 हप्त्यांमध्ये म्हणजेच दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये अशा स्वरूपात थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत होती, बरोबर. बघा, सुरुवातीपासून या योजनेचा लाखो शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे, मात्र गेल्या काही वर्षात लाभार्थ्यांची संख्या ही थोडीशी घटलेली दिसत आहे. बघा त्यानंतर काय म्हटलंय, 20व्या हप्त्यानंतर आता 21व्या हप्त्याची प्रतीक्षा ही सर्रास सगळ्या शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे. रक्षाबंधन झालं, गोकुळाष्टमी झाली, त्याच्या आधी सरकारने काय केलं होतं, शेतकऱ्यांच्या खात्यात 20वा हप्ता जमा करून दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. आता मात्र सर्वांची नजर ही 21व्या हप्त्याकडे लागली आहे. उपलब्ध माहितीनुसार काय माहिती आलेली आहे, पुढील हप्ता हा दिवाळीपूर्वी म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात जमा होऊ शकतो. जर काही कारणास्तव ऑक्टोबरमध्ये निधी जमा झालेला नाही तर तो नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तरी देखील सरकारने अद्याप याबाबत अशी अधिकृत घोषणा काही केलेली नाही. बघा काय म्हणलेलं आहे, अधिकृत माहिती जर कुठे मिळेल तुम्हाला, याबद्दलचा तपशील जो आहे तो कुठं मिळेल, तर बघा PM Kisan योजनेबाबतचे सर्व अपडेट्स आणि हप्त्याची तारखा जर जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, अधिकृत संकेतस्थळ कुठलं www.pmkisan.gov.in याला भेट द्यावी. येथे वेळोवेळी योजनेशी संबंधित ताजी माहिती दिली जाते. याशिवाय केंद्रातील मंत्रीही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट्स हे वेळोवेळी जाहीर केले जातात. बघा शेतकरी मित्रांनो, पुढं काय म्हटलंय, PM Kisan Samman Nidhi Yojana ही शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार देणारी एक महत्त्वाची योजना आहे. त्याचबरोबर 20वा हप्ता जो आहे त्याच्यानंतर सगळ्यांना शेतकऱ्यांना मिळालेला आहे. ज्यांना मिळाले नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराच. त्यानंतर शेतकरी काय करतोय, 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. दिवाळीपूर्वी, बरोबर, दिवाळीपूर्वी आणि किंवा नोव्हेंबरमध्ये या जो 21वा हप्ता जो आहे तो येण्याची शक्यता दाट वर्तवली जात आहे. तरी सरकारकडून अधिकृत अशी घोषणा येईपर्यंत शेतकऱ्यांनी संयम बाळगावा. त्यापुढील जे अपडेट्स आहेत ते अधिकृत संकेतस्थळावर लक्ष ठेवावे, त्याच्यावर तुम्हाला त्याचे अपडेट्स येत राहतील. तत्पूर्वी मी ही माझे सगळे प्रयत्न तुमच्यासाठी चालू असतात, तर तुम्हीही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या जी 21व्या हप्त्याची जी आतुरतेने तुम्ही वाट बघत आहेत ती वाट बघायला तुम्हाला मी लावणार नाही. लगेच अपडेट आला की लगेच मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी अशाच एका नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.